नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सोजीपासून गूळ घालून केलेल्या कडाकण्या, जे की आपण नवरात्रीमध्ये करतो तशा, पण तुम्ही नेहमीसाठी सुद्धा करून खाऊ शकता. एक महिना काहीच होत नाही स्टोअर करून ठेवल्या तरी तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, जेवणासोबत पण खाऊ शकता. चला, एक किलो सोजी घेतलेली आहे. आता यामध्ये गूळ किती घालायचा आहे, पाऊण किलोच्या जवळपास गूळ घालायचा आहे. आपल्याला गूळ घालायच्या अगोदर गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्या पाण्याने उंडा मळायचा आहे. तर सोजीमध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक वाटीच्या जवळपास साजूक तूप घातलेलं आहे. छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गूळ घातलेलं पाणी जे आहे ना ते थोडंसं कोमट केलेलं आहे. ज्यावेळेस गूळ वितळत नाहीत ना त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गरम करायचं आहे, म्हणजे गूळ लवकर वितळला जातो. आता तुपाची भरणी होती, थोडंसं पाणी गरम होतं म्हणून तुपाच्या भरणीत टाकून त्यामध्ये घातलेलं आहे, कारण भरणीला खूप सारं तूप लागलेलं असतं. चला, हे बघा, अशा पद्धतीनं उंडा करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त सैल पण करायचा नाही. सैल केला तर लाटता येणार नाहीत आणि घट्ट केला तर खूप अशा आटरल्या जातात, कारण ते गुळाचं असतं, गोड असतं, त्यामुळे हे अशा पद्धतीनं उंडा केलेला आहे. आता एक ते दोन तास ह्या उंड्याला तसंच भिजत ठेवायचं आहे. आता आपला उंडा छान भिजलेला आहे, छान मळून घ्यायचा आहे, तेलाचा हात लावून, तुपाचा हात लावून आणि छोट्या छोट्या गोल गोल लाट्या उंडे करून त्याच्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण पुऱ्या लाटतो ना तशाच, पण थोड्याशा पातळ करायच्या आहेत. खूप पातळ पण करायच्या नाही, कारण तळते वेळेस आपल्याला तळल्या जात नाहीत. ह्या पुऱ्या ह्या कडाकण्या तुम्ही एक महिनाभर घरामध्ये तळून ठेवू शकता आणि रोज तुम्ही नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. खायला अप्रतिम लागतात, अशा ठिसूळ होतात, तोंडात टाकताच विरघळतात, अगदी म्हातारे माणसंसुद्धा खाऊ शकतात. आता क-, छोटासा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून मस्त कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. आता मी थोडासा मैदा घेतलेला आहे त्याला लावायला, तुम्ही सोजी पण घेऊ शकता. सोजी थोडीशी जाड असते त्यामुळे मैदा लावून घ्यायचा आहे. मैद्याच्या मदतीने छान अशा गोल गोल पातळ लाटून घ्यायचे आहेत आणि लाटून झाले की छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तेलामध्ये तळू शकता, तुपामध्ये पण तळू शकता. आता मी ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, तुपात तळणार आहे, कारण, कारण खायला खा खूप छान लागतात तुपात तळलेल्या, गोड आहेत ना त्यामुळं. तर साजूक तूप घातलेलं आहे, त्यामध्ये एक एक कडाकणी टाकून मस्त तळून घ्यायची आहे. तुम्हाला तळल्याच्या नंतर थोडंसं लवकर तळली ना काय होतं की थोडंसं नरम लागते, पण थोड्या वेळाने ती मस्त अशी खुसखुशीत होते. आता तुम्ही पाहू पण शकता इतक्या तळलेल्या आहेत. आता सगळे एकदा तळून घेणार आहे आणि नंतर दाखवणार आहे तुम्हाला किती छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, पारंपरिक पद्धतीच्या घरगुती पद्धतीच्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे बघा, ट-, गरम गरम तळल्याच्या नंतर चिमट्याच्या मदतीनं सुद्धा काढू शकता आणि झाऱ्याच्या मदतीनं सुद्धा.
तर गरम गरम तळल्याच्या नंतर अगदी जे कडाकणी आहे ना सरळ टाकायची आहे, वाकडी तिकडी पडू द्यायची नाही, नाहीतर तिचा आकार वाकडा तिकडाच होतो, कारण ते गोड आहे. हे बघा किती छान अशा कडक मस्त तळलेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत, बोट लावतात हात लावतात तुटत आहेत. अगदी म्हातारे माणसंसुद्धा आवडीनं खाऊ शकतात अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत. यामध्ये दूध टाकूनसुद्धा तुम्हाला गोड खावंसं वाटलं ना, दोन चार कडाकण्या आणि त्यामध्ये गरम दूध टाकून खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.